बाळासाहेबजी ठाकरे, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे, स्वर्गीय मासाहेब आणि परमपवित्र भगवा ध्वज. आज या चैतन्याच्या भूमीत मांडवी किनारा नागरी सहकारी पतसंस्था आणि मोनिका महिला नागरी पतसंस्था मांडवीचा हा 20वा वर्धापन दिन आणि मोनिका महिलाचा दुसरा, आणि त्यामध्ये माझा जन्मदिवस, या तिन्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचे ज्येष्ठ बंधू बाबासाहेब आढळराव, जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, शिवसेनेच्या गटनेत्या पुणे जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सौभाग्यवती आशाताई बुचके, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय भगवानजी घोलप, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय शरदअण्णा चौधरी, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आदरणीय दिलीप शेठ डुंबरे, पंचायत समितीच्या सभापती सौभाग्यवती ललिताताई चव्हाण, पंचायत समितीचे गटनेते आदरणीय दिलीपजी गांजळे, माजी सभापती सौभाग्यवती संगीताताई वाघ, कृषी उत्पन्नाच्या संचालिका श्रीमती हिराताई चव्हाण, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय आमचे मित्र देवरामजी लांडे, शरद सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष आणि संचालक आदरणीय विनायक शेठ तांबे, व्यासपीठावर सगळे आदरणीय कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, गाडगे महाराज संस्थेचे आदरणीय नितीनजी पाटील, बाळासाहेब घुले, नरे, बबनराव कुलवडे, किसन केदार, बाळासाहेब धमाले, संतोष खंडागळे, शेरकर, बनकर, सगळेच मित्र या ठिकाणी, आता सगळ्यांचीच नाव घ्यायला पाहिजे, माझे पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, कारण या ठिकाणी हे प्रेम करणारी मंडळी, प्रेमापोटी आलेली मंडळी आहे. आणि ज्या ठिकाणी आपण चांगलं करतो, चांगलं पेरतो, जर बाजरी पेरली तर बाजरी उगवते, गहू पेरला तर गहू उगवेल, पण जर ते बीज चांगलं असेल तर चांगलं उत्पन्न मिळेल, ते जर किडकं असेल तर तो शेतकऱ्याला ते उत्पन्न मिळत नाही. म्हणून समाजामध्ये जी चांगली काम करणारी मंडळी ती सगळी आज माझ्या बरोबर आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण कर्मण्यवाधिकारस्य मा फलेषु कदाचनम, कुठल्याही फळाची अपेक्षा करू नका, आपण आपलं कार्य चांगलं करा, माणसं जोडत चला. आणि ही शिकवण शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी किंवा बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होणार होते, झाले असते, परंतु घरात सत्ता घेतली नाही. आणि ही शिवसेनेची प्रेरणा आहे. 80% समाजसेवा, 20% राजकारण. आणि राजकारण करीत असताना त्या ठिकाणी गोरगरीब जनतेचं हित पाहिलं गेलं पाहिजे. अशा माध्यम झाले. वेळ भरपूर झालाय, बोलण्यासारखं या ठिकाणी भरपूर आहे, कारण या ठिकाणी ही मंडळी या ठिकाणी आली, यांचे विचार आपल्याला ऐकायचे होते. या विचाराच्या माध्यमातून माझे जावई पण या ठिकाणी आहेत, माझा मुलगा या ठिकाणी आहे, लोकेश आहे, आशिष आहे, ही सगळी मंडळी की माझी मंडळी निलिमा, कन्या मोनिका, व्याहीनबाई आमची सुकन्याताई शहा, ही सगळी मंडळी की प्रेम करणारे, काम कार्यक्रम करण्यासाठी किंवा मी जर बोललो का असं करायचं तर ही सगळी मंडळी स्वतःच्या खांद्यावर घेऊन काम करतायत, यात मला अभिमान आहे. कारण घरच्या मंडळीची साथ असेल, घरात जरी चांगलं असेल तर माणूस समाजामध्ये चांगलं काम करू शकतो. माझी घरातली सगळी मंडळी चांगली आहेत, त्यामुळे मला समाजामध्ये चांगलं तुमच्यामध्ये काम करता येत आहे. आणि आज इतकं वय झालं तरी मी घरचाच डबा खातो. मग आशाताई नाही माहिती, आशाताई म्हणतात तुमच्या डब्याची धिरडी पण पहिली माझ्याकडे येऊ द्या. म्हणजे या ठिकाणी आम्ही प्रवासात असू, या ठिकाणी प्रचारात असू, 57 <laughs> तर या ठिकाणी कारण प्रचार असो किंवा निवडणुका असो, कधीही असो, कुठेही असो, आता अण्णा आम्ही बरोबर असतो, अण्णांनी डबा नाही आणला तरी अण्णांना माहिती असते की संभाजीराजांचा डबा गाडीत असतोच. म्हणजे असं गाडीमध्ये किंवा प्रवासामध्ये आदिवासी भागात गेल्यानंतर आमचा कुठलाही कार्यकर्ता कधी उपाशी राहिला दौराम शेठ नाही, बरोबर आहे ना? कारण आमच्या गाडीत प्रत्येकाच्या डबे असतात, पण चुकून एखाद्या आमच्या कार्यकर्त्याने डबा जरी आणला नाही तरी कुणाच्या ना कुणाच्या तरी गाडीमध्ये 2-2 4-4 माणसाचे डबे असतात. आणि म्हणून या ठिकाणी ही शिवसेनेची वृत्ती आहे, ही शिवसेनेची वडापाव खाऊन शिवसेनेचं काम करणारे आमचे कार्यकर्ते आहेत. आज देखील जरी काल शिवसेनेचा कार्यकर्ता मोठा झाला, कुठल्या उच्च पदावर जरी गेला तरी तो पहिला तळागाळामध्ये ग्रास फुटला जो माझा शिवसैनिक आहे तो काय काम करतोय, शाखा प्रमुख माझा, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, हे जो प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे खालपासून तर वरपर्यंत शिवसेनेची साखळी अशी मजबूत आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण आलात, मला उपकृत केलं, मी आयुष्यभरात आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये राहायला मी पसंत करेल असं आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.